तर पुन्हा एकदा नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आहे 7 तारीख, गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत. तर आता सकाळचे 7 वाजले असतील, मी उठलो आहे, अंघोळ बिंगोल करतो आता आणि जाऊ नंतर आपण गणपती बाप्पाला घरी आणायला. तर मिळतो तुम्हाला थोड्याच वेळात, फ्रेश होऊन पूर्ण. आजारी आहे, थोडा आवाज वेगळा येत असेल, तर मिळतो तुम्हाला. तर मित्रांनो, आपले आंघोळ बिंगोल करून झाले आणि आता आपण चाललो गणपती बाप्पाला घरी आणण्यासाठी. एक वर्षाने बाप्पा आपल्या घरी परतून येणार आहे. तर आता मिळतो डायरेक्ट तुम्हाला तिकडेच. मित्रांनो, आलो आता गणपतीची मूर्ती नेण्यासाठी घरी आपण आणि इथं बऱ्याच गणपतीच्या आणखी आत्म हे शंकर आणि पार्वती हे आपले मूर्त आहे का वरती आहे राजेंद्र सीताराम हेच.
थांब ना इथून. थांब, येऊ दे, तो आलाय ना अजून.
इथे मूर्त गाडीमध्ये टाकले आता. हो, बालवादाने घेतलेले आहे. आता आतमध्ये जाऊ. चप्पल
हा, ते राहू दे तुझ्या आता.
इथे शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. आमच्या पप्पाही नाही, आमच्या बालूदादांनी गणपती आणला. इथे वाजव.
वाजव दाखव जरा.
हा चल. आणि इथे आमचे डॉलर भाई आता डॉलरच नाव तुझा बसलं आमच्या तोंडामध्ये. तुझा खरा नाव आम्हाला नीट आता बोलता येत नाही, म्हणून चला आता घरी मिळू. मगाशी टाइम लॅप झाला चुकून, आता मिळतो घरी. तर मित्रांनो, आता आलो आमच्या गावामध्ये, गणपती बाप्पाची मूर्त बाहेर काढतात. इथे इथल्या काका आमचा उचलते गणपतीची मूर्त. नाही सॉरी, स्वप्नील आमचा डॉलर भाई ऑन the fire. ही आमच्या घरातली मूर्त आता दादा घेतो हातात. गणपती शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. चला पैसे पैसे दे. चलो तू वाजव वाजक बरोबर ना काय ते बघ.
या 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 या. तर डॉलर भाई चालला. तर आमच्या पप्पानी गणपती नाही, आमच्या दादानी गणपती आणलाय. चला दादा आलाय. गणपती बाप्पा मोरया.
माझा पाय
थांब थांब.
गणपती बाप्पा
मोरया.
सावकाश. नीट बसलाय का बघ. पाठ नाही, पाठ थोडा हे झाला.
तर मित्रांनो पूर्ण डेकोरेशन करून झालं, आधी नव्हता झाला आणि आता लाईटी बिटिंग पूर्ण केलंय. इथे गणपती बाप्पा बसलेत आपले पाटावर शंकर आणि पार्वतीसोबत आणि हा डेकोरेशन केला, लाईटी बिटिंग केले. तर नंतर आरती होईल 12-1 वाजेपर्यंत, तर तेव्हा तुम्हाला दाखवेन. आणि आता मिळतो डायरेक्ट आरतीला. कुठं ब्लॉगर आलाय?
अरे तू पण फोटो ब्लॉगर आलाय.
ए हे काय दाखव, बनवलास काय दाखव मला.
अरे बनवलं चल.
काय करतोय? चालू आहे ना का बंद आहे?
रिसॉर्टचं लावलं मी.
आया आया रिसॉर्टला चाललाय बापया.
अरे बाबा त्यांची फुकट खाली ऍडव्हर्टाइजमेंट करू नको.
रिसॉर्टचं लावा चल. ए चल तुझ्या ह्याच्यात करूया म्हणजे तुझे सगळं.
माझ्याकडे
फुकट फुकट बारका ब्लॉगर तयार झाला मोऱ्यावर अजून. मित्रांनो तब्येत थोडी डाऊन झाले, ताप आलाय जाम. आता आरतीला जातोय, आरती झाली तरी गोळ्या खाऊन गप झोपेन. तर व्हिडिओ नीट बनवायला भेटणार नाही मला. आता आरती करायला जातोय.
म्हणजे आईने मोदक पण केलं.
आता ठेवतो, नंतर घाल.
राहू दे, ठेवतो नंतर होईल.
नंतर होईल.
नको, घाल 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 घाल.
तर मित्रांनो आरती करून झालंय, आता पाया पोळ्या बाप्पाच्या आणि जाऊया घरी झोपण्यासाठी.
थांब थांब, कमी करतो इकडे इकडे.
तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. आजारी असल्या कारण मला पाहिजे तसा ब्लॉग बनवायला भेटला नाही, पाहिजे त्या एनर्जी ब्लॉगमध्ये टाकायला भेटली नाही. तर I hope की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. तर मिळतो अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye bye.